घरातनं निघून दोन दोन तास येऊन शूटिंग करतो. चौदा चौदा तासाची शिफ्ट असते आमची. म्हणजे ॲक्च्युली आम्ही सेटवरती आम्ही एकमेकांबरोबर जास्त काळ असतो एकमेकांच्या पार्टनर्स बरोबर घालवण्यापेक्षा. म्हणजे अं, वय कॅरेक्टरचं वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत. म्हणजे त्याची मला भीती नाही वाटत कुठल्याही वयाचा रोल करायची. हा, म्हणजे आता बारा वर्षाच्या कॉलेज युवकाचा रोल करायला मीच नाही म्हणेन, कारण मी शोभणार नाही हे मला नक्की माहिती आहे.
पुढचं पाऊलमध्ये होतं ना तू? ते बघितलेलं आहे मी. <laughs> Bigg Boss, I am sorry, मी नव्हतं बघितलं.
bigg boss मध्ये नाही बघितलं.
I am sorry.
नाही, ठीक आहे ना, सॉरी काय.
<laughs> Bigg Boss.
ही हे ग्रे कॅरेक्टर आहे, हिचा काहीतरी ह्याच्या मागे कपटी हेतू आहे ना. ओके, माझ्या मनात कपट नाही ना, म्हणून मी शांत. अं, एक मालिका चालू असल्याचा नाटकाला फायदा होतो. भाबडा आहे प्रेक्षक मराठीतला अजूनही. म्हणजे आजही आता ही मालिका चालायला लागली तर आता मी सुंदर मी होणार हे पु ल देशपांड्यांचं नाटक करतोय, पण तरी कदाचित एखाद्या छोट्या गावातला प्रेक्षक अरे आढळराव आहे नाटकात असं म्हणून आला जर.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर इतक्या सगळ्या वाहिन्या आणि या वाहिन्यांवर विविध जॉनरच्या विविध विषयांवरच्या मालिका येतात आणि यामध्ये आणखीन एक वेगळेपण ते म्हणजे halad rusli kunku hasla या मालिकेतनं बघायला मिळणार. म्हणजे मी विविध कॅरेक्टर्स जे प्रोमोमधनं आपण बघतोय त्यापैकीच दोन महत्त्वाचे कॅरेक्टर साकारतात पूजाताई आणि aastad kale. खूप खूप स्वागत आहे. म्हणजे तुम्ही एंट्री केल्यापासनं इथे जे काही या लॉन्च सोहळ्यात आता जे काही सादर झालं त्याने उत्कंठा प्रचंड वाढली आम्हा सगळ्यांची आणि प्रोमोमधनं एस्पेशली तुम्ही तुमचं जे कॅरेक्टर आहे ज्या पद्धतीनं ज्या रुबाबात जो बिनधास्तपणा तो आहेच, पण आस्तादने आम्हाला खूप सरप्राईज केलेलं आहे. <laughs> कारण वडिलांच्या भूमिकेत आणि अ, आम्हाला असं वाटतं तुझा पण काहीतरी वेगळा दरारा वगैरे असेल, पण या उलट तुझ्या पेहरावाच्या त्या उलटच या सगळ्या गोष्टी आहे, ते बघणं महत्वाचं ठरतं. तुला ते किती इंटरेस्टिंग वाटलं आस्ताद सगळ्यात आधी ते
ह्याच गोष्टींमुळे मी ऍक्च्युली हा रोल स्वीकारला. म्हणजे अं, वय कॅरेक्टरचं वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत. म्हणजे त्याची मला भीती नाही वाटत कुठल्याही वयाचा रोल करायची. हा, म्हणजे आता बारा वर्षाच्या कॉलेज युवकाचा रोल करायला मीच नाही म्हणेन, कारण मी शोभणार नाही हे मला नक्की माहिती आहे. शोभी नाही, मी कष्ट घेतले तर I don't know.
करशील आस्ताद तू काय
पण नॉर्मली असं आपल्याकडे म्हटलं जातं की मोठ्या वयाच्या भूमिका स्वीकारू नये, फार मोठ्या वयाच्या. पण अं, का नाही? ती भूमिका करतानाची जी चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसला तोंड द्या आणि अं, प्रामाणिकपणे ती भूमिका करा. लोक तुम्हाला करतात ॲक्सेप्ट. ती खोटी वाटू नये याची काळजी घेणं तुमच्या हातात आहे. आणि अं, ती भूमिका तेवढ्यापुरती लोकांपुढे अं, सादर करणं, त्यानंतर त्यांना माहिती आहे ना तुमचं खरं वय. ते काय तुम उद्या काय लगेच मला अं, साठीचा समजणार नाही येत लोक. सो ही भीती मला मुळात नाही आणि उलट मी हे चॅलेंज म्हणून घेतो. मला मजा येईल उलट हे करायला. आणि त्यातून हे असं सबड्यूड पात्र, एखाद्या पॉवरफुल व्यक्तीच्या त्रासदायक सावलीखाली, म्हणजे मोठ्या झाडा वृक्षाखाली झाडं पटकन उगवत नाहीत, मोठी होत नाहीत, तसं काहीसं ह्याचं झालंय. पण एक उन्हाचा कवडसा कदाचित ह्याला मिळेल आणि त्यातनं तो तरारून उठेल अशा आशेवर हा अजून जगतोय. सो हे खूप पैलू आहेत आणि हे एक्सप्लोअर करत राहत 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 मजा येईल. बॉडी लँग्वेज पासून अनेक गोष्टी करता येतील याच्यात. सो मी ही मज्जा करायची म्हणून घेतलंय पात्र, ही सगळी मज्जा करता येईल.
ना ते तू चॅलेंज म्हणून घेतोयस, पण बऱ्याचदा असं होतं ना की तुम्ही एका पद्धतीचे रोल केले किंवा एखादा असा रोल केला, पुढच्या येणाऱ्या प्रोजेक्टच्या कामांमध्येही त्या गोष्टी होतात, म्हणजे टाईपकास्ट करणं आणि ते. तुला असं वाटतं या भूमिकेमुळे ते कुठेतरी
नाही, नाही वाटत, कारण इतर माध्यमांमधून मी माझ्या वयाच्या किंवा थोड्या कमी वयाच्या भूमिका करतो. मी आता नाटकामध्ये मी एक नाटक जे चालू आहे सुंदर मी होणार, त्यामध्ये मी जी भूमिका करतो ती अठ्ठावीस एक वर्षाच्या कवीची आहे. सो त्या रूपातही मला आहे तसं पण प्रेक्षक बाहेर बघतायतच. पण सुंदर मी होणार हे पु ल देशपांड्यांचं नाटक असल्यामुळे प्रेक्षक संख्या पण खूप आहे. सो तोही एक मोठा प्रेक्षक वर्ग मला त्या रूपातही बघतोय आणि तोच कदाचित ह्या रूपातही बघेल. मग तो मला दुहेरी मज्जा येईल,
आणि प्रेक्षक जेव्हा बघतील त्यांनाही ते मजा मजेशीर असेल कारण नक्कीच येईल.
त्यांनाही मजा येवो अशी इच्छा आहे. <laughs>
पण पूजाताई, तुमच्या कॅरेक्टरबद्दल मला जाणून घ्यायचं, ज्या पद्धतीचं जे काही म्युझिक वगैरे वाजतं का <laughs> एंट्रीला, आम्ही म्हटलं बरं असं आहे, मग नंतर मग तुमचा रुबाब आणि मग तुमचे जे काही डायलॉग संवाद येत आहेत, तुम्ही किती एन्जॉय करताय हे कॅरेक्टर?
खूप एन्जॉय करते, खूप एन्जॉय करते. कारण अ, हा पहिल्यांदाच अ, म्हणजे निगेटिव्ह पात्रासाठी हा ट्रॅक मिळालाय अ, आणि तो खरोखरच रंजक असणार आहे लोकांसाठी आणि मलाही करायला मज्जा येते, कारण मी मूळची कोल्हापूरची आहे. भाषा अ, मला येतेच आहे कोल्हापुरी बोलायची, बोलण्यात, म्हणजे माझा जन्मच तिथला असल्यामुळे. त्यामुळे आपल्या भाषेमध्ये, अ, रांगड्या भाषेमध्ये डायलॉग बोलताना जे मी एन्जॉय करते ते म्हणजे कदाचित अ, दुसऱ्या भाषेमध्ये करताना नाही करणार असं मला वाटतं. <laughs>
आणि ते जाणवतंय की तुम्हालाही ते आवडतंय, त्यामुळे ते उत्तम पद्धतीनं सादर होतंय.
आवडतंय, आवडतंय.
पण बऱ्याचदा लीडची केमिस्ट्री आणि हे सगळं बोललं जातं, पण ही या केमिस्ट्री पण अनेकदा खूप म्हणजे मजा आणतात मालिकांमध्ये आणि विविध ह्याच्यामध्ये.
हो हो
या केमिस्ट्री बद्दल मला जाणून घ्यायचंय. आस्तादचं आधी बघितलेलं काम आणि त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल काय वाटतं आणि पूजाताईंचं आतापर्यंत केलेलं काम किंवा आता करताय तुम्ही?
आस्तादचे मी अ, बघितलेच अ, ह्याचे पुढचं पाऊलमध्ये होतं ना तू, अ, ते बघितलेलं आहे मी. <laughs> आणि Bigg Boss, I am sorry, मी नव्हतं बघितलं.
bigg boss मध्ये नाही बघितलं.
I am sorry.
नाही ठीक आहे ना, सॉरी काय ठीक काही.
<laughs> Bigg Boss नाही बघितलं, पण अ, छान आहे, ऍक्टर चांगलाच आहे तो, तर मग वाद नाही. आणि आता त्याला मी काही बोलू दिलेलं नाही अजूनपर्यंत सिरियलमध्ये, मालिकेमध्ये. त्यामुळे परवा त्याचा माझा एक जो सीन झाला, पहिलाच सीन होता त्याचा माझा आणि एकदम खडाजंगी होता, मस्त नेहले पे द्यायला होता आणि छान झाला आमचा सीन.
असतात.
अं, मी पूजाताईंबरोबर, आमची ओळखही नव्हती. म्हणजे पहि-, पहिल्यांदा आम्ही आत्ता एक आठवड्याभर दहा दिवसापूर्वी सीनच्या वेळी आम्ही चांदिवली स्टुडिओमध्ये पहिल्यांदा भेटलो.
आत्ताच ओळख झाली माझी. हो.
आणि, अं, मला एक दडपण हे होतं की हे सगळे आधीपासून शूट करत होते, सो त्यांना कॅरेक्टर ब्रीफिंग मिळालं होतं, त्याच्यात त्या ब्रीफिंग घेऊन त्यांनी चार पाच दिवस शूट केलं होतं. सो मी शांतपणे बाहेरनं बघत होतो. मी त्या दिवशी काय कोणात उगाच घुसलो नाही गप्पा बिप्पा मारायला, कारण मला अंदाज नव्हता. पण नंतर, अं, तो जो सीन आत्ता ताई म्हणाल्या तसं, अं, मला एनर्जी लेवल वाईज ना खूप हर्षदाताईची आठवण आली. कारण पुढचं बोलच्या वेळी हर्षदाताई बरोबर असे सीन्स व्हायचे, म्हणजे त्यात मी मुलगा होतो तिचा ऑफकोर्स, पण तीच एनर्जी, तीच आवाजाची फेक, ते सगळं मला ऐला म्हणला सेम आहे. आणि मी, मी कम्फर्टेबल झालो बेसिकली. कारण काय, मी माझ्या कॅरेक्टर पुरताच विचार केला होता, कारण मला बाकीच्यांचं मी काम बघितलं नव्हतं, माझी कोणाशीच ओळख नाही आहे यातल्या आधीची. म्हणजे समृद्धी बरोबर आत्ता नुकती एक फिल्म केली होती, त्यामुळे तिची माझी थोडीफार ओळख, बाकी कोणाशीच माझी ओळख नाही आहे या कलाकारांपैकी. काम तर करण्याचा संबंधच नाही कोणाबरोबर. आता माझं, माझ्या कॅरेक्टर पुरता मी हा विचार केला होता की हा बोलत नाही ना आता फार, तर हा का नसेल बोलत, तर हा संधीची वाट बघतोय का, का हा घाबरट आहे का, ह्याला कॉम्प्लेक्स आहे बोलण्याआधी, का, का हा स्टटर करेल, स्टॅमर करेल, इथपर्यंत मी विचार केला होता. यांचा एक आता परफॉर्मन्सची लाईन ठरली ब्रीफिंगमधनं, चॅनल इनपुट्स, डिरेक्टरचे इनपुट्समधनं. सो त्यांची ती परफॉर्मन्सची लाईन बघितल्यावर मला माझी लाईन सापडली की ओके, हे ग्रे कॅरेक्टर आहे, हिचा काहीतरी ह्याच्या मागे कपटी हेतू आहे ना, ओके, माझ्या मनात कपट नाही ना, म्हणून मी शांत. यांना ते ऑलरेडी काही अंशी ती लाईन सापडलेली असल्यामुळे मला खूप फायदा झाला. Thank you.
<laughs>
आणि
Check भिजवा देना.
ते कौतुक आणि हे सगळं आहेच, पण
नाही, काय होतं ना, आम्ही अगं डेली सोप ह्या माध्यमामध्ये वेळ नाही मिळत. एका पॉइंटला टेलिकास्ट सुरू झाला ना की वेळ नाही मिळत हे पैलू शोधत बसायला वगैरे.
अगदी अगदी. नाही.
ऑफकोर्स, आणि कसा मिळेल वेळ, त्यातून six day seven day week झाल्यावर तर नाहीच नाही. सो ॲब्सोल्युटली.
सातत्याने शेड्युलिंग असतं तुमचं.
सो असं काहीतरी एक गाईडलाईन मिळाली ना की एक असं आपला बॉल असा चाललाय तर चल रे इकडे जा, नाही नाही इकडे नाही इकडे जा. सो हे असं शोधत राहणं जे मला मिळालं, यांना ऑलरेडी ब्रीफिंग मिळालेलं असल्याचा मला हा फायदा झाला ॲक्च्युली.
आणि माझं तर कसं की अं, म्हणजे अं, रोख ठोक कॅरेक्टर आहे. डायलॉग तर एवढे म्हणजे सुरुवातीपासून मी बोलतेच आहे, म्हणजे सगळ्या कॅरेक्टरपेक्षा जास्त मी बोलते आणि अ, खूप मोठे मोठे अ, म्हणजे पंचवाले डायलॉग आहेत, त्यामुळे मजा येते, छान वाटतंय करताना.
आणि ते ती नोकझोक जी आहे, अ, कृष्णाची जी कॅरेक्टर आहे त्याच्यातली किंवा मुली मुलासोबतचं नातं.
ती आता कृष्णा ऍक्च्युली प्रत्येक वेळेला कृष्णाची माझी भेट आहे ना, ती एकदम मजेदार आहे, सगळ्यांना बघायला खूप आवडणार आहे. तिच्यासाठी आणि माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे की लोकांना ते आवडायला पाहिजे, म्हणून आम्ही आमच्या परीने दोघीही आमच्या परीने खूप छान करायचा प्रयत्न करतो. तर ते प्रेक्षकांना आवडायला पाहिजे, म्हणजे आवडेलच नक्की, माझी गॅरंटी गॅरंटी
नक्कीच आवडेल, कारण मालिकेचा जो काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांना या सगळ्या गोष्टी बघायला खूप आवडतात आणि स्पेशली प्रवाहावरचे जे काही प्रेक्षक आहे सातत्याने इतकी वर्ष बघतायत आणि त्यांना काही काही वेगळं बघायला मिळते.
आवडेल आवडेल. हो
तर मला हे याच निमित्तानं हेही विचारायचे, मालिका करत असताना म्हणजे प्रेक्षकांच्या खूप वेगळ्या प्रतिक्रिया असतात, म्हणजे तुम्ही करत असलेले कॅरेक्टर इतकं त्यांना ते खरंखुरं वाटत असतं की त्याच नावानेही ओळखतात आणि मग काही सोशल मीडियावरही तुम्हाला त्या पद्धतीने विचारत असतात.
हो.
तुमचे काही अनुभव आहेत? काहीतरी असं वेगळं भन्नाट काहीतरी विचारलेलं आहे आधी आधी आधीपर्यंतच केलेलं काम?
अजून तरी नाही सुरू झालंय म्हणजे या मालिकेविषयी. हो, मी आता मागच्याच वर्षी एक काव्यांजली नावाची श्रावणी देवधरांची एक मालिका केली होती. त्याच्यामध्ये मी सासूबाई केले होते, पण ती सोज्वळ होती भूमिका, अतिशय सोज्वळ. त्या मला खूप चांगले म्हणजे रिव्ह्यूज असायचे आणि बायका म्हणजे माझ्या फुल माझ्यावरती सासू या कॅरेक्टरवर खूप लोकांनी प्रेम केलं. तर मला असं कधी कधी वाटतं की आ तिकडे एवढं <laughs> प्रेम केलं होतं, पण मला ही गॅरंटी आहे की बाळजाबाईवर पण तेवढंच प्रेम करणार जरी ग्रे शेड असेल, because यामध्ये जो लहेजा आहे, याच्यामध्ये जे बोलणं आहे, याच्यामध्ये तिचा जो ऑरा आहे, त्याच्यावरती प्रेक्षकांना प्रेम करायला लावणार मी.
<laughs>
<laughs>
आज तर तू तर म्हणजे नाटक, मालिका, चित्रपट या सगळ्या जॉनरमध्ये ओ टी टी हे सगळं करत असतो. तुला काय प्रेक्षक येत- येतात, तुझे फॅन्स येतात, ते काय काय त्यांचं बोलणं काय असतं तुझ्याबद्दल?
अं, गेल्या जवळजवळ लॉकडाऊन नंतरचा जर विचार केला किंवा bigg boss नंतरचा जर विचार केला तर मी मालिकांपेक्षा म्हणजे मालिकांचे एपिसोड जेवढे केले त्याच्यापेक्षा नाटकाचे प्रयोग जास्त केले. सो मला भेटलेला प्रेक्षक हा मालिकेचा प्रेक्षक जो नाटक बघायला आला होता आणि नाटक आवडून भेटायला आला होता असा होता. मी स्वतः नाटकात जास्त रमतो, पण माझ्या हे लक्षात आलं की अं, एक मालिका चालू असल्याचा नाटकाला फायदा होतो. भाबडा आहे प्रेक्षक मराठीतला अजूनही, म्हणजे आजही आता ही मालिका चालायला लागली तर आता मी सुंदर मी होणारे पु ल देशपांड्यांचं नाटक करतोय, पण तरी कदाचित एखाद्या छोट्या गावातला प्रेक्षक अरे आढळराव आहे नाटकात असं म्हणून आला जर, नाही मग त्यांना पु ल देशपांडे माहिती नसतील असं माझा अजिबात दावा नाही, पु ल घराघरात पोचलेले आहेत, पण अरे हा आहे या नाटकात असं जर चुकून एखाद्याला जरी वाटलं तरी ह्या ना मालिकेच्या पॉप्युलरिटीचा आणि ह्या रीचचा फायदा त्या नाटकाला दोन तिकिटांच्या स्वरूप स्वरूपात जरी होत असेल तरी हे दोन माध्यमांमध्ये एक धागा जुळल्यासारखं मला वाटतं आणि जे नट म्हणून खूप सॅटिस्फॅक्टरी आहे. शेवटी प्रामाणिकपणे सर्व माध्यमांमध्ये काम करायचं हा बेसिक अलिखित काय, हा लिखित नियम नसला तरी हा नियम घालायचीही गरज नाही, म्हणजे हे पाहिजे, नाही तर तुम्ही येऊ नका काम करायला.
पण ते प्रामाणिकपणे काम करत असताना त्या त्या माध्यमाची ताकद काय आहे ते ओळखून ती ताकद किती योग्य प्रकारे किती प्रमाणात वापरता येईल ना याचा विचार आजच्या घडीला प्रेक्ष प्रत्येक कलाकारांनी, प्रत्येक या क्षेत्रात वावरणाऱ्या तंत्रज्ञानी वगैरे सुद्धा करायला हवा. सोशल मीडिया म्हटलं तर दुधारी तलवार आहे, ती कधी अंगाशी येते मी खूपदा अनुभवले, तुला माहितीये.
म्हणजे आम्ही विचारणारच नाही मी काही.
हा, काही नकोच त्या विषयात, त्या ते वळणच जाऊ नको आपण.
तो प्रश्नच नाही घेत.
पण ती दुधारी तलवार, तिचा उत्तम वापर केल्यावर त्याचे काय फायदे होऊ शकतात आणि त्याचा वापर एका पैशाने जरी चुकला तरी किती तोटे होऊ शकतात. सो सोशल मीडिया तुमच्या हातात असताना त्याचा प्रमोशनसाठी उत्तमरित्या वापर केल्याचा फायदा कसा होतो हे आपण स्टार प्रवाहाच्या अनेक मालिकांच्या बाबतीतही बघितलंय. चॅनल नंबर वनला पोचलं ते काय असं ओव्हरनाईट नाही पोचलं, त्यामागे ह्या सगळ्या गोष्टींच्या पायाभरणीपासून एक एक पायरी चढत चढत ते पोचलेत आणि टिकून राहिले. सो ही पॉप्युलॅरिटी, हिचा फायदा इतर माध्यमातल्या माझ्या वावराला जर होणार असेल आणि व्हाईस वर्सा, म्हणजे सुंदर मी होणार बघून जर प्रेक्षकाला भेटायला आला, काय सध्या सिरियल नाही अहो, स्टार प्रवाहाला चालू आहे ना, हो का बघू आम्ही, हेही होऊ शकतं. सो मला एकाच वेळी दोन माध्यमांमध्ये काम करत राहणं हे कधीही योग फायद्याचं वाटतं दोन्ही माध्यमांच्या दृष्टीने, आणि कलाकार म्हणून तर मज्जा येते हा वेगळा भाग झाला, आणि आर्थिक गणितही खूप चांगली सुधारतात हा तिसरा फायदा. पण मी अशा पद्धतीने विचार सध्या करतो.
तुम्ही या सगळ्याबद्दल ज्या पद्धतीने अ, भरभरून सांगताय त्याच्यामुळे उत्सुकता तुम्ही पुन्हा एकदा आमची वाढवलेली आहे. ते मालिकेत हे सगळे कॅरेक्टर्स, ही जी काही कथा आहे कशी पुढे जाते ते सगळं बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर त्यासाठी तुमच्याही कॅरेक्टरबद्दल आणि आस्ताद तुझ्या कॅरेक्टरकडे पण लक्ष असणार आहे. <laughs>
अं, म्हणजे लक्ष असू द्याच आणि काही खटकलं तर चांगल्या पद्धतीने सांगा, उगाच ट्रोल करत बसू नका. आम्ही पण खूप कष्ट करतो, घरातनं निघून दोन दोन तास येऊन शूटिंग करतो, चौदा चौदा तासाची शिफ्ट असते आमची. म्हणजे ऍक्च्युली आम्ही सेटवरती आम्ही एकमेकांबरोबर जास्त काळ असतो एकमेकांच्या पार्टनर्स बरोबर घालवण्यापेक्षा. सो काही गोष्ट आवडली नाही तर ट्रोल करू नका. आवडणं न आवडणं याचा हक्क आहे प्रेक्षकांना, पण ते चांगल्या पद्धतीने आमच्यापर्यंत पोहोचवा, ही एक विनंती मी नक्की करू इच्छितो इथे.
पण ते नाही करणार, कारण आपली मालिकाच इतकी सुंदर आहे. आजपर्यंत प्रेक्षकांनी इतकं भरभरून प्रेम दिलेलं आहे, यापुढे ते नक्की देतील याची मला गॅरंटी आहे आणि खात्री आहे. त्यामुळे अ, त्यांना halad rusli kunku hasla ही मालिका नक्की आवडणार आहे आणि चांगलेच कमेंट येणार आहे.
<laughs>
त्यामुळे प्रेक्षक <laughs> संपला.
बस, बाय बाळजाबाईंनी सांगितलं, विषय संपला.
त्यामुळे पाहायला विसरू नका येत्या सात जुलै पासून.
मला असं वाटतं तुमच्या अंदाजात सांगा त्यांना.
हा, मग तुमच्या पद्धतीने ताई,
हं. माझ्या म्हणजे बाळजाबाईच्या पद्धतीने.
बाळजाबाईच्या पद्धतीने.
हं.
बरं का, येत्या सात जुलैला लक्षात घ्यायचं काय बोलतीये ते. हा, डोक्यात फिट्ट करून ठेवायचं. येत्या सात जुलैला म्हणजे परवा दिवशीपासनं दुपारी एक वाजता halad rusli kunku hasla ही मालिका बघायला इसरायचं नाही आणि लगेच कमेंट करून सांगायचं कशी वाटली ती. काय विषय संपला.
आणि आस्तादचा आवाज मालिकेतच ऐकू का आता? <laughs> खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं बोलून. Thank you.